काबोली पेरताना मित्रांनो खूप काळजीपूर्वक पेरावं लागतं. त्यातली बीज प्रक्रिया ही पद्धत खूप महत्त्वाची आहे. बघा, ही बीज प्रक्रिया चालू आहे. एकदम सोप्या पद्धतीनं बियाची प्रक्रिया कशी करायची. बघा, हे दोन नितीन आणि दादासाहेब त्यांनी एक चवळ घेतलं आहे. आता हे सगळ्या बियाला औषध लागतंय बघा. एका बाटलीत औषध तयार केलं आहे. ह्या बीज प्रक्रियेमुळं दोन फवारण्या वाचतात आणि रानडुकरं किंवा पक्षी बी खातात, त्यामुळे हे खूप गरजेचं आहे. त्याला औषध लावून एक 10 मिनिट सुकवायचं आणि पेरायचं. एकदम साध्या कोणत्याही कंपनीचं जरी तुम्ही औषध लावलं तरी चालतं. आणि विशेष म्हणजे कलर लाल असल्यामुळं याला पक्षी आणि डुकराचा त्रास होत नाही. एकदम चांगल्या प्रकारे औषध लागते तो. हे बी औषध चांगलं आहे.